चला पहा, आज आपण हे जे बटाटे आहेत ना, या बटाट्याचा ठेचा करत आहोत. आता तो कसा केला जात आहे तो अवश्य पहा. आता हे बटाटे आपण परत प्रथम पहा, हे बटाटे आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. अगदी चोळून आपण असे बटाटे स्वच्छ धुवायचे आहेत, कारण बटाट्याला काय असते, माती असते, त्यामुळे अगदी हे चोळून चोळून आपण असे स्वच्छ धुवून घेत आहोत. हे पाणी आपण काढून टाकणार आहोत. आपण आता हे बटाटे जे आहेत स्वच्छ धुतलेले आहेत, चिरून घेत आहोत. पहा, सगळे बटाटे आपण हे असे चिरून घेत आहेत. पहा, बटाटा आपण चिरून घेतलेला आहे. आता आपण हा बटाटा चिरलेला आहे. आता आपण हा खलबत्त्यामध्ये चेचून घेणार आहोत. चेचत आहोत पहा, अशा फोडी घालायच्या दोन दोन. पहा, अशा पद्धतीने आपण हा चेचलेला आहे. आता हा आपण भांड्यात काढून घेत आहोत. पहा, अशा पद्धतीने आपण सगळं आता चेचून घेत आहोत. पहा, अशा पद्धतीने आपला सगळा बटाटा हा चेचून झालेला आहे. आता आपण याच्यात पाणी घालणार आहोत आणि धुवून घेणार आहे. आता हे पाणी घातलेलं आहे. पहा, याचं आपण हे पाणी काढून टाकत आहोत. हे पहा, लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीरची आपण पेस्ट केलेली आहे. गॅसवर आपण तवा तापत ठेवलेला आहे. याच्यात आपण तेल घालत आहोत 2 चमचे.
तापलेला आहे, याच्यात आपण मोहरी घालत आहोत. हे आपण जिरं घातलेलं आहे. जिरं मोहरी आपली तडतडत आहे. कढीपत्ता घातलेला आहे. हे लसूण आलं मिरची पेस्ट घालत आहे. लसूण आलं मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आपण ही थोडी मोठीच ठेवलेली आहे, अगदी बारीक अशी आपल्याला करायची नाही. याच्यात आपण ही हळद घालत आहोत, हा हिंग घालत आहे. आता आपण हा बटाटा पहा धुवून घेतलेला आहे, हा घालत आहोत. अतिशय चवीला अप्रतिम असा आपल्याला बटाट्याचा खरडा लागतो. पहा, खूप छान लागतो चवीला. पहा, अशा पद्धतीने आपण हा परतून घेत आहोत. आता याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. हे आपण झाकण ठेवत आहोत. एक 2 मिनिटानंतर आपण झाकण काढणार आहोत परत. पहा, आपण झाकण काढत आहोत. 2 मिनिट झालेले आहे. वास खूप छान असा येत आहे. पहा, परत आपण याच्यावर 2 मिनिटासाठी झाकण ठेवत आहोत. पहा, 2 मिनिट झालेले आहेत, आपण झाकण काढूया. पहा, आपला खरडा तव्याला अजिबात चिकटलेला नाही, म्हणजे आता या स्टेजला आपला हा खरडा झालेला आहे. तेल जे आहे ना ते सुटलेलं आहे. पहा, आपला खरडा तयार झालेला आहे. याच्यावर आपण ही कोथिंबीर घालत आहोत. खूप छान असा आपला खरडा बटाट्याचा तयार झालेला आहे. खूपच सुंदर. पहा, खूप छान असा आपला हा खरडा तयार झालेला आहे. हा तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतो आणि 4 दिवस राहतोही खूप छान असा, हा खराब होत नाही अजिबात. चला तर आपला हा खरडा तयार झालेला आहे. आपण प्लेटमध्ये हा काढून घेऊया. पहा, खूप छान आपला खरडा तयार झालेला आहे. अतिशय छान, अगदी गरमागरम असा आपला हा खरडा तयार आहे बटाट्याचा. पहा, तवा आपला तापलेला आहे. गरमागरम आपण आता भाकरी करत आहोत या खरड्यासोबत खाण्यासाठी. भाकरी आणि खरडा हा अतिशय छान लागतो.
ही गरमागरम भाकरी आहे आणि याच्यासोबत खरडा. पहा, बटाट्याचा खरडा, कांदा आणि मिरची खूप छान असा बेत आहे. चला या मग जेवायला. कसा वाटतो पहा. खूपच छान असा झालेला आहे खरडा हा, अतिशय खमंग, तोंडाला चव येते अगदी. पहा, खाण्याची इच्छा तर होणारच ना. खूपच छान. पहा, खूप छान सुंदर असा आपला हा बटाट्याचा खरडा तयार झालेला आहे. चला मग आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही ही रेसिपी अशी जरूर करून पहा.